सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार, बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची आयकॉन दाबून ठेवा जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडू टॉर्च अगदी मोफत चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जालना आवक एकशे पासष्ट क्विंटलची कमीत कमी जास दर एक हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव आवक पंधरा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर चा, चार सहा हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे बारामती आवक चारशे पंचेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर पाच हजार रुपये पुढची बाजार समिती आहे वाई आवक पंधरा क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार रुपये तर सर्वसाधारण दर पाच हजार रुपये पुढची बाजार समिती आहे दोन केडगाव आवक दोन हजार पाचशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी आवक छत्तीस क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान